बजरंग दल देश का बजरंग दल हम बजरंग दल के जीते हैं, अपने दम पे जीते हैं बजरंग दल के।
बजरंग दलाचं हे आंदोलन गोवा आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी महाराजांना या औरंग्याने चाळीस दिवस क्रूरपणे मारलं आणि याची कबर जर महाराष्ट्रामध्ये असेल, ती आपल्या जवळ संभाजीनगर या ठिकाणी जर असेल, ती काढण्यासाठी बजरंग दल व विश्व हिंदू परिषद गोवा महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहे. आणि शासनाला आम्ही सांगू इच्छितो की ही कबर जर तुमच्याकडनं निघत असेल निघत नसेल तर आम्ही ती काढू. आमच्याकडे बरेचसे पर्याय आहेत की बघा, अयोध्येमध्ये ज्यावेळेस कार सेवा झाली त्यावेळेस देखील आम्ही तो ढाचा काढून दाखवला. जर शासनाकडून होत नसेल, आम्ही शासनाला अल्टिमेटम या ठिकाणी देत आहोत. जर तुमच्याकडे होत नसेल, तुमच्याकडून होत नसेल तर बजरंग दल व विश्व हिंदू परिषद आणि अन्य हिंदू संघटना या ठिकाणी येऊन ती कबर जमीनदोस्त करतील, एवढं लक्षात शासनाला आम्ही सांगितलं. जय.
मरतो आणि त्याने त्याचा इतिहास असं सांगतो की त्याने त्याच्या आयुष्यामध्ये एकही लढाई स्वतः तो लढला नाहीये. दुसरा विषय, छत्रपती शंभू महाराजांच्या निर्घृण हत्या जी झाली आहे तिचा तो खूप मोठा खूप मोठा जबाबदार तो आहे. ज्या औरंगजेबाने हिंदू समाजावरती प्रत्येक वेळेस अनन्वित अत्याचार केले, म्हणजे उत्तर प्रदेशमधले एक उदाहरण सांगतो. टिकमापूर नावाचं गाव आहे, त्या टिकमापूर नावाच्या गावामध्ये एका हिंदू माणसाचा खून करून त्याच्या आतड्या बाहेर काढून आणि त्या आतड्या सुकवून त्या आतड्यांचा देवाला दिवा लावणारा हा औरंगजेब. किंवा त्याचे दोन मुलं शुजा आणि मुराद, त्याचे दोन भाऊ शुजा आणि मुराद, या दोघांनाही नग्न करून हत्तीवरती बसवून त्यांची हत्या केली आणि त्यांची मुंडके कापून ते स्वच्छ पाण्याने धुवून स्वतःच्या मांडीवरती घेऊन औरंगजेब प्रत्येक वेळेस असं म्हणायचा की सत्ता बहुत बुरी चीज होती है. स्वतःच्या भावाला मारणारा, स्वतःच्या बापाला कैदेमध्ये ठेवणारा, म्हणजे शहाजहान एकदा त्याच्या औरंगजेबाला असं म्हणतो की ते हिंदू बघ की मेलेल्या बापाला सुद्धा ते मेल्यानंतर सुद्धा पाणी पाजतात आणि तो जिवंत माणसाला सुद्धा पाणी पाजत नाही, तुझ्या जिवंत बापाला सुद्धा पाणी पाजत नाही. त्याच्यानंतर त्याने बापाला मारलं, भावाला मारलं, त्याच्या मुलांना सुद्धा तो न सोडणारा, त्याच्या मुलांचे सुद्धा दोन मुलांची त्यांनी हत्या केलेली आहे. अशा निर्घृण औरंग्याची आपण एक आदर्श म्हणून निर्मिती करायची का? खर तर आतापर्यंत जे जे काही प्लांटेशन सुरू आहे, आतापर्यंत त्या कबरीचं जे जे काही उदात्तीकरण सुरू आहे, म्हणजे औरंगजेब उत्तम शासक होता असं या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोळसे पाटील म्हणले, किंवा विधान परिषदेतले काही आमदार किंवा अन्य समाज क्षेत्रातली मोठी मोठी माणसं त्या औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करतायत. सगळ्यात पहिले तर आमच्या हे लक्षात आलं पाहिजे की ज्या खुलताबादमध्ये जी कबर आहे ते खुलताबाद मधली कबर ही सिद्धपूर या गावी त्याने वसवलेली आहे आणि म्हणून त्या गावात त्याची कबर तिथे आहे, म्हणून त्या गावाचं नाव खुलताबाद आहे.
दुसरी गोष्ट, या सगळ्या रचनेमध्ये औरंगजेबाने काय हत्या केली, किती माणसं मारली, आमच्यावरती जिजिया कर लावला, हिंदू समाजाचे अनन्वित अत्याचार केले, आमच्या राजाला मारलं, याच्याही पलीकडे जाऊन या क्रूर कर्माचे इतिहास खूप मोठे आहे. आणि शासनाला विनंती आहे, आतापर्यंत जे काही उदात्तीकरण झालं आहे ते उदात्तीकरण त्वरित थांबवून शासनाने ही जी काही कबर आहे, त्याचा तसा इतिहास खूप मोठा आहे, पण ती जी कबर आहे ती लवकरात लवकर तिथून उद्ध्वस्त करावी, अन्यथा वेगवेगळ्या मार्गाने ती उद्ध्वस्त केल्या जाईल असं नम्रपणे आम्ही शासनाला सांगू इच्छितो. धन्यवाद.